माऊली ट्रॅक्टर्स कुर्डुवाडी, खास शेतकरी बांधवांसाठी कमीत कमी कागदपत्रात एका दिवसात लोन करून दहा रुपये डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जावा आपला मनपसंत tractor. Mauli tractors, Eicher showroom, Pandharpur road, Kurduwadi. Proprietor Vitthal Mohite. Phone क्रमांक चौऱ्याऐंशी बारा शून्य चार एक्केचाळीस बहात्तर.
इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे आता बघूया आपण गाव कसं असतंय.
चल ना आपण बोलूया.
नको, तू जा सिद्धूकडे.
तुला महत्वाचं बोलायचं होतं, त्यासाठी बोलवलं होतं इथं.
अरे पण आपण तर रोज फोनवर मेसेजवर बोलतोयच ना.
हो, ते तर बोलतोयच आपण, परंतु ह्या वातावरणात बोलणं जरा वेगळंच राहतं ना, म्हणून म्हणलं चांगले हे आपण इथंच बोलूया या विषयावरती.
मग? बर.
मी तुझ्यावर खूप प्रेम करतोय.
अरे फक्त चार दिवसांच्या भेटीत तू एवढ्या लांब पोहोचशील असं मला वाटलं नव्हतं.
नाही, तू काय का म्हणना, पण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
अच्छा. बर मला एक सांग, तू किती प्रेम करतोस माझ्यावर?
किती प्रेम करतोय ते बघायचंय तुला?
हा.
ओंजळीत पाणी घे.
घेतलं.
हे तुझ्या हातात पाणी आहे आणि जेवढं खाली पडतंय तेवढं तू माझ्यावर प्रेम करतेस असं मला वाटतं.
हा.
परंतु हे जे अथांग पाणी दिसतंय का, तेवढं मी तुझ्यावर प्रेम करतोय.
हा.
आज काय विशेष?
काय आठवतं का नाही म्हणायचं वीस वर्षापूर्वीच?
होय होय, आठवतंय की त्या बंधाऱ्यावरती भेटायला आलेली मला चिंचेच्या झाडाखाली, मग तिथं माझ्या पाठीमागे यायचा तुम्ही.
त्याशिवाय तर जुळलंय काही जगात?
होय की.
झालं की वीस वर्ष, पण आठवलं ना आज काय?
आठवलं की आज व्हॅलेंटाईन डे.
कॉम्प्लेट.
अहो ते जाऊ द्या. अहो प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे कुणाचा हात असतो माहितीये का तुम्हाला? एका स्त्रीचा हात असतो.
ही मात्र कॉम्प्लीट माहित नव्हतं, पण
हम्म.
दोनच हात कम्प्लीट.
हा.
अजून जर सांगतो दोन चार हात असतो तर बाबा बाबा कसली प्रगती झाली असती.
थांबा, झाली एवढी प्रगती काय कमी झाली काय?
अहो फोन तरी उचला की.
उचल उचल आणि स्पीकर टाक, स्पीकर.
हॅलो, हाय जानू, कसं आहे? आणि हो, आज विसरलं नाहीस ना? आज व्हॅलेंटाईन डे आहे. आणि हो, माझं गिफ्ट नेहमीप्रमाणे हा घेऊन ये, अजिबात विसरू नकोस बघ. आणि जे आपण ठरवलेलं ठिकाण आहे ना, तिथं आपण भेटायचंय.
हॅलो
हॅलो, ऐक ना, थांब थांब थांब, जरा ह्यांनी आलेत, मी तुला कॉल नंतर करते, बाय.
हॅलो, कोण आहे?
कोण आहे? जानू म्हणते तुम्हाला.
आज माहित नाही काय आज?
काय?
अहो आज सगळंच व्हॅलेंटाईन डे.
आ?
हा मग.
वय काय पाटील आता आणि व्हॅलेंटाईन डे हे साजरा करायचं वय तर आहे का आता? हा?
आबासाहेब, कसं असतंय माहिती का, आपलं मन तरुण असलं ना आज सगळं तरुणपणच असतं.
हा. हा. हा.
आणि आज कसं आहे माहिती का, गुलाब आज व्हॅलेंटाईन डेला काय देते ते?
तुला.
गुलाब. हा मग आता काय माहिती का, आता तिकडं व्हॅलेंटाईन डेला.
I love you. आणि एक लक्षात ठेव, जोपर्यंत हे गुलाबाचं फुल सुकत नाही तोपर्यंत मी तुझ्यावर प्रेम करत राहील. बाकी तुझी मर्जी.
हे तर कधीच न सुकणार फुल आहे.